धन्यवाद अध्यक्ष महोदय मी अर्थसंकल्पावर चर्चा करण्यासाठी या ठिकाणी उभा आहे अध्यक्ष महोदय अर्थसंकल्पावर चर्चा करत असताना जत हा महाराष्ट्र विधानसभेतला सगळ्यात शेवटचा मतदारसंघ आणि या मतदारसंघाचं कायमस्वरूपी दुष्काळी तालुका आणि कायमस्वरूपी शंभर टक्के आवर्षणग्रस्त असलेला तालुका आहे आणि अध्यक्ष महोदय या तालुक्यातल्या सर्वसामान्य जनतेला जर त्याची उन्नती करायची असेल तर खऱ्या अर्थानं कृषी विभागाला त्याचबरोबर त्याच्याबरोबर शिक्षण आणि उद्योग या निमित्तानं याची जोड करत असताना चांगल्या पद्धतीनं या योजना खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी राबवल्या पाहिजेत अध्यक्ष महोदय जत तालुका प्रेला हा भौगोलिकदृष्ट्या सगळ्यात मोठा तालुका मी वारंवार याच्या याच अधिवेशनात कायमस्वरूपी मी मागणी केलेली आहे की बाबा सगळ्यात मोठ्या प्रमाणावर हा भूभाग आहे आणि या भूभागावर एक मोठ्या प्रमाणावर या दुष्काळी तालुक्यातल्या लोकांना न्याय मिळण्यासाठी उद्योगधंदा मिळा उद्योग एम आय डी सी पंचतारीख करावी अशी या निमित्तानं मागणी केली होती पण ती आज अखेर झाली नाही पण या अर्थसंकल्पाच्या चर्चा करत असताना सुद्धा या निमित्तानं मी ही मागणी करतोय अध्यक्ष मोदय जत तालुका हा कायमस्वरूपी दुष्काळी तालुका असताना त्याचबरोबर या तालुक्यात विमुक्त जातकी भटक्या जमाती या या जमातीतील लोक सुद्धा मोठ्या प्रमाणावर या निमित्तानं आमच्या तालुक्यात आहेत आणि त्यांना अध्यक्ष महोदय ना जमीन ना घर अशी परिस्थिती त्यांची आहे आणि या या माझ्या मतदारसंघात संघट मतदारसंघात प्रामुख्यानं गोंधळी समाज जोशी वासुदेव मरेई करंजबाट नाथ नाथ जोशी नाथपंथी लोहार बहुरूपी राजपारदी पारधी पाथरवट गाडीवडर भामटा कैकाडी धनगर सनगर बंजारा या हा समाज या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर जत शहर त्याचबरोबर उमदी संख गोंधळेवाडी रामपूर डपळापूर येथे आहे अध्यक्ष महोदय या जाती जमातींना दाखले मिळण्यासाठी या निमित्तानं एक वेगळ्या प्रकारची तरतुदी या निमित्तानं करावी अशी या निमित्तानं आपल्या माध्यमातून शासनाकडे विनंती आहे अध्यक्ष महोदय या अर्थसंकल्पावर चर्चा करत असताना अर्थसंकल्पात अर्थमंत्र्यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या ठिकाणी आणली पण ती योजना आणत असताना त्यात वयोगटाची मर्यादा टाकली एकवीस ते साठ वयोगटातील महिला या ठिकाणी प्रामुख्यानं यांचा समाविष्ट करण्यात आला पण अध्यक्ष मोदय ज्या या योजनेचा लाभ मिळण्यासाठी महाराष्ट्रातील महाराष्ट्रातील जन्म दाखला असणं आवश्यक आहे अध्यक्ष मोदय माझा जत तालुका हा कर्नाटकाशी निगडीत आहे आणि कर्नाटकाशी निगडीत असल्यामुळं या तालुक्यात कर्नाटकातल्या मुली बऱ्यापैकी विवाहित होऊन या ठिकाणी आलेल्या आहेत अध्यक्ष महोदय ही आठ या ठिकाणी काढण्यात यावी आणि त्याचबरोबर अध्यक्ष महोदय त्या अशिक्षित आहेत काही ठिकाणी अशिक्षित आहेत काही ठिकाणी शिक्षित शिक्षित आहेत पण अध्यक्ष महोदय त्याचबरोबर त्यांचा विवाह दाखला काही ठिकाणी अध्यक्ष महोदय विवाह दाखला हा त्यांचा जी जु पहिली लग्न झालेले त्यांचा विवाहाच्या नोंदी या ठिकाणी कुठे मिळत नाहीत आणि त्या माध्यमातून या आपल्याकडं आपल्या माध्यमातून या निमित्तानं मी मागणी करतोय की अशा पद्धतीच्या जाचकाठी या निमित्तानं या याच्यातून काढण्यात यावी अध्यक्ष महोदय कालही तसंच झालंय आजही तसंच झालंय आत्ता एक मिनिट झालं तोपर्यंत तुम्ही परत थांबा म्हणताय अध्यक्ष महोदय या अर्थसंकल्पात चर्चा करत असताना खऱ्या अर्थानं या दुष्काळी तालुक्याला त्याचबरोबर शंभर टक्के आवशनग्रस्त असलेल्या तालुक्याला प्रामुख्यानं प्रायोरिटी मिळणं गरजेचं होतं गेली दोन अडीच वर्ष वेगवेगळ्या पद्धतीनं निधीच्या माध्यमातून रस्ते उद्योग कृषीच्या माध्यमातून मी निधी मागतो तो निधी आज या ठिकाणी मिळत नाही उलट महाविकास आघाडीचे सत्ता असताना त्यावेळेस त्यावेळेस या ठिकाणी नगर निधी त्याचबरोबर पंचवीस पंधराचा निधी या ठिकाणी दिला येतात त्याला स्टे मिळाला होता पण आम्ही कोर्टात जाऊन तो स्टे उठवून आज ती कामं सुरू करण्याचा प्रयत्न करतोय पण आज बी जे पीच्या कार्यकर्त्याच्या माध्यमातून त्यानिमित्तानं मा त्या कामात बदल सुचवला जातोय ते या आपल्या माध्यमातून प्रामुख्यानं थांबवण्यात यावं कारण ती मी सुचवलेली कामं ही माझ्या मतदारसंघातल्या विकासभूमी विकासात्मक कामं होती अशाच या निमित्ताने मी आपल्याला विनंती करतो अध्यक्ष महोदय त्याचबरोबर एक सगळ्यात महत्वाचा आणि जत अध्यक्ष महोदय अजून दीड मिनिट सुद्धा झालं नाही तोपर्यंत माझ्या आधी तुम्ही सहा नंबर दिले ऍक्च्युअली माझा नंबर होता अध्यक्ष महोदय अजून दोन मिनिटं तरी द्या दोन मिनिटं तरी द्या शेवटच्या शेवटच्या मतदारसंघाला तुमच्याकडनं न्याय मिळवण्याची अपेक्षा आहे अध्यक्ष महोदय जत शहरात जत शहरात आदिवासी पारधी समाज मोठ्या प्रमाणावर आणि आणि या ठिकाणी घरकुल या ठिकाणी मंजूर झाली होती पण अध्यक्ष महोदय मध्य मध्यंतरी कालात जत शहराचं ग्रामपंचायत होती त्याचं रूपांतर नगर परिषदेत झालं आणि नगर परिषदेच्या माध्यमातून एनओसी सी मिळायला वेळ झाला आणि एनओसी सी दोन हजार सोळा ला मिळाली पण आम्ही अध्यक्ष महोदय याचा संबंधित आदिवासी मंत्र्यांच्याकडे वारंवार करतोय की पहिला ग्रामीण भागाला त्या आदिवासी समाजाला घरकुल मिळण्यासाठी एक एक लाख एक लाख वीस हजार मिळत होते आज ते शहरी भागात आल्यामुळं तो निधी वाढवून दोन लाख पन्नास हजार मिळावा म्हणून वारंवार पाठपुरावा करतोय त्या आपल्या निमित्तानं शासनाला या निमित्तानं विनंती करतोय आणि अध्यक्ष महोदय एकच शेवटचा मुद्दा आहे हो अध्यक्ष महोदय की जर तालुका हा विस्ताराने मोठा आहे हो अध्यक्ष महोदय या तालुक्यात आरोग्याची परिस्थिती मोठ्या प्रमाणावर हो या ठिकाणी वेगळ्या पद्धतीच्या अध्यक्ष महोदय या तालुक्यात एक जिल्हा उपकेंद्र आहे त्याचबरोबर आठ पी एस सी आहे आणि पंचेचाळीस उपकेंद्र आहेत पण अध्यक्ष महोदय एकीकडं एक आपण आरोग्याच्या विषयी याच अर्थसंकल्पात मोठ्या प्रमाणावर आपण निधी मंजूर त्यांना वेगवेगळ्या वेगवेगळ्या नागरिकांच्या आरोग्यासाठी काळजी घेतोय पण अध्यक्ष महोदय ती घेत असताना या ठिकाणी आमच्या तालुक्यात एकूण पद मग ती औषध निर्मा निर्माता निर्मात असेल आरोग्य अधिकारी असेल सेविका असतील एक मिनिट अध्यक्ष महोदय वाहन चालक अशी जवळजवळ दोनशे एकाहत्तर पद आहेत पण अध्यक्ष महोदय प्रत्यक्षात इथं कार्यरत पद एकशे वीसच आहेत म्हणजे जवळजवळ साठ टक्के पद आज रिक्त पद आहेत पण अशा पद्धतीचे या दुष्काळी तालुक्यावर या निमित्तानं अन्याय होताना दिसतोय ती पद या निमित्तानं लवकरात लवकर भरण्याची भरण्या बर, भर भरण्यात यावीत अशी या निमित्तानं विनंती करतो Oh,